सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्याचा भव्य मेळावा शहापूर शहरात गुरुवारी सायंकाळी 18 एप्रिल रोजी उत्साहात पार पडला. या मेळाव्याला मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थिती होती. यावेळी शिवसेनेचे उपनेते श्री प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार श्री दौलत दरोडा, भाजपाचे ज्येष्ठ नेते व भिवंडी लोकसभा प्रभारी श्री जगन्नाथ पाटील, कुणबी सेनेचे प्रमुख श्री विश्वनाथ पाटील, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, किसन भांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस किसन तारमळे, सौ कल्पना तारमळे, संजय पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड, मनसेचे जिल्हाध्यक्ष शैलेंद्र बिडवी, भाजपाचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक, तालुका प्रमुख भास्कर जाधव, जिल्हा सरचिटणीस सुभाष हरड, महिला मोर्चा प्रमुख शीतल तोंडलीकर, प्रकाश वेखंडे, राजेश तिवरे, नंदकुमार मोगरे आदी उपस्थित होते. या भव्य मेळाव्यासाठी जनतेने चांगला प्रतिसाद दिला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.